नमस्कार सर्व मित्रमैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत नागपंचमी स्पेशल ह्या ज्वारीच्या लाह्या. ह्या ज्या लाह्या आहेत त्या आपल्याला वारुळ वारुळाला पुजण्यासाठी ह्या लाह्या लागतात. नागपंचमीला खास या लाह्याचं महत्त्व आहे. आपण ह्या ज्वारीपासून या लाह्या बनवणार आहोत आणि खूप सोप्या आहेत ह्या बनवायला. माझी आई तर खूप बनवायची आणि आम्ही ज्यावेळेस ह्या लाह्या तयार व्हायच्या त्यावेळेस आजूबाजूला बसून राहायचो की आपल्याला केव्हा या लाह्या खायला भेटतील, कारण लहान मुलांना पण खूप आवडतात. खूप पौष्टिक असतात ह्या लाह्या. तुम्ही अधूनमधून मुलांना या करून दिल्या खायला तरी पण मुलं आवडीने खातात. अगदी त्यांना या ज्वारीचे पॉपकॉर्न म्हणून पण देऊ शकता. आपण ही रेसिपी बनवणार आहोत. अगदी सोपी आहे, खूप अवघड नाहीये, फक्त थोडासा टाइम लागतो. बनवायला सोपी आहे पण टाइम थोडासा त्याला वेळ द्यावा लागतो, त्यासाठी टाइम लागतो. चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे गॅसवर मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. त्यातच आपण ही घेतलेली ज्वारी आहे ती यात टाकून घ्यायची उकळलेल्या पाण्यामध्ये. आणि ज्वारी पाण्यात टाकल्याच्या नंतर याला चमच्याने हलवून घ्यायचं आणि फक्त दोन मिनिटासाठी ज्वारी ह्या पाण्यामध्ये उकळून घ्यायची. ज्वारी ज्वारी टाकतो त्यावेळेस गॅस हा थोडासा फुल ठेवायचा, कारण पटकन अशी ज्वारी उकळते. जास्त वेळेला आपल्याला शिजवायचं नाहीये. ज्वारी तुम्ही बघू शकताय मस्त अगदी दोन मिनिटाच्या आत ही ज्वारी उकळलेली आहे आणि सर्व ज्वारी या उकळीसोबत वर येत आहे. तुम्ही बघू शकता इथे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आणि ही ज्वारी जी आहे ती आपल्याला एका चाळणीवर काढून घ्यायची आहे. इथे मी ही उकळलेली ज्वारी हे पुरणाच्या चाळणीवर काढून घेत आहे. इथे ह्या ज्वारीतलं सर्व पाणी आपल्याला छान असं नितळून घ्यायचं आहे. आणि ही ज्वारी आहे एक एक मिनिटभरच अशी चाळणीवर ठेवायची आणि नंतर लगेचच आपल्याला एक कॉटनच्या कपड्यामध्ये घट्ट बांधून ठेवायची आहे. एक मिनिट झालेला आहे आपल्याला ज्वारी चाळणीवर काढून. ही ज्वारी मी असं कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. ही ज्वारी आपल्याला ह्या रुमालावर टाकून याला मस्त अशी घट्ट गाठ मारून ही बांधून ठेवायची. ही ज्वारी आपल्याला बांधून कमीत कमी अर्धा तास किंवा एक तास तरी आपण ही ठेवू श ठेवायला पाहिजे, कारण त्यामुळे जे आहे ती ज्वारी थोडीशी फुलल्यासारखी होते आणि मस्त याच्या आपल्याला लाह्या तयार होतात. त्याला तुम्ही पॉपकॉर्न पण म्हणू शकता. अशा मस्त याची अशी पुरसुंडी बांधून ही आपल्याला अशीच ठेवून द्यायची आहे. यावरनं झाकण पण ठेवायची गरज नाही आणि काही आपल्याला कुठं थंड किंवा गरम जागेत ठेवण्याची गरज नाही. आपण जिथे घेतलेले आहे याच ठिकाणी आपण ठेवू शकता. ते ज्वारी बांधून ठेवून मला एक तास पूर्ण झालेला आहे, कारण मी याला थोडासा टाइम जास्त ठेवलेला आहे. आता ही ज्वारी तुम्ही बघू शकताय थोडीशी फुलल्यासारखी तुम्हाला दिसत आहे आणि एकदम कोरडी झाली, याला ओलसरपणा अजिबातच नाहीये. आता अगदी फटाफट आपण याच्या या लाह्या तयार करून घेऊ. मी इकडे तोपर्यंत कढई पण गरम करायला ठेवलेली आहे.
इथे कढई अगदी छान अशी गरम व्हायली, यामध्येच मी हे मुठभर ज्वारी टाकून घेणार आहे. आणि ज्वारी जी आहे ते आपल्याला उलटण्याने किंवा आपल्याला कुठल्या चमच्याने हलवायची नाही, तर याला असा कॉटनचा कपडा घ्यायचा. मी एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. ह्या कॉटनच्या रुमालानेच आपल्याला ही ज्वारी अशी छान गोल गोल फिरवत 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 यावर हे भाजून घ्यायची. यामुळे अगदी ज्वारीच्या ह्या लाह्या खूप छान फुटतात. आणि कढई गरम झाल्याच्या नंतर गॅस एकदम बारीक करायचा, नाही तर जास्त जर गरम झाला तर करपतात त्या लाह्या. आणि तुम्ही बघू शकता किती छान अशा फुटायला लागल्यात. संपूर्ण ओट्यावर या लाह्यांचा अगदी सडा होतो. त्यासाठी हा कपडा पूर्ण झाकूनच या लाह्या आपल्याला छान फोडून घ्यायच्या आहेत. इथे ह्या अशा पद्धतीने आपल्या ज्वारीच्या अगदी छान अशा लाह्या तयार झाल्या. तुम्ही बघू शकता हे पॉपकॉर्न किती मस्त झालेले आहेत, एकदम पांढरे शुभ्र आणि खाण्यासाठी पण खूप टेस्टी लागतात हे गरम गरम. हे अगदी पूजेसाठी केव्हाही तुम्हाला खायचे असेल तरी बनवू शकता. आणि पूजेसाठी झटपट अगदी मुठभर ज्वारीच्या केल्या तरी भरपूर साऱ्या ह्या पूजेपेक्षा जास्त होतात ह्या लाह्या. आपल्याला किती लागतात अशा पूजेला म्हणा, पण या आणि आपण जर केल्या तर लहान मुलं पण छान आवडीने खातात. तुम्ही बघू शकताय सर्व गॅसवर हे अगदी उडून सगळीकडे पांढरं शुभ्र झालेलं आहे. मी हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आणि आतमध्ये एक एक ज्वारी आहे, जी ज्वारी थोडीशी कडक आहे ते फुटत नाही, पण ही जी चांगली ज्वारी आहे ते फुटून वेगळी एकदम मस्त. आपण ही निवडून ही ज्वारी बाजूला काढून घ्यायची आणि ज्यावेळेस आपण धपाटे थालीपीठाचं दळून आणतो त्यावेळेस ती ज्वारी त्यात टाकून घेऊ शकता. आणि हे काढून घेतल्याच्या नंतर मी जे सर्व ज्वारीच्या लाह्या आहे अशाच फोडून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता अगदी वाटीभर ज्वारीच्या ह्या किती भरपूर साऱ्या ह्या लाह्या झालेल्या आहेत. एकदम मस्त पांढऱ्या शुभ्र आणि एकदम हलक्या फुलक्या अशा मस्त लाह्या तयार झाल्यात. माझी आई तर खूप बनवायची ह्या अशा लाह्या. तुम्हाला ह्या पूजेसाठी अगदी झटपट बनवता येतात, फक्त थोडासा वेळ असेल तर बनवून घ्यायच्या. अगदी तुम्ही त्या दिवशीच्या त्या दिवशी देखील बनवून हे पूजेला नेऊ शकता. तुम्ही पहा किती मस्त झालेले आहेत. आणि याच्या बुडाला जे एक दोन ज्वारीचे दाणे राहिलेले आहेत न फुटता ते तुम्ही अगदी थालीपीठ ज्वारीच्या भा ह्याच्यामध्ये टाकून घेऊ शकता. धपाट्याच्या पिठामध्ये पण ते टाकून दळून आणायचं, काहीही वेस्ट जात नाही. आणि मुलांना पण थोडंसं वेगळं असं म्हणून हे खायला फार आवडेल. तुम्ही अशा पद्धतीच्या ह्या ज्वारीच्या लाह्या फोडून पहा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.